मित्र हो नमस्कार, आपण पाहत आहात S nine T V news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. मित्र, आज आपण आहोत राहुड घाट आणि या ठिकाणी आपण जर दृश्याच्या माध्यमातून जर बघाल तर या ठिकाणी पूर्णपणे प्रेस क्लब आणि ग्रामस्थ यांच्या पुढाकारातून या ठिकाणी एक आंदोलनाची त्यांनी या ठिकाणी एक पाऊल उचललेलं आहे, उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि या ठिकाणी सर्व प्रेस क्लबचे चिंचवे ग्रामस्थ, उमराणे ग्रामस्थ, सांगवी, गिरणारे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आता पोहोचत आहेत. आणि या ठिकाणी पूर्वतयारी जर बघितली पूर्वतयारी जर बघितली तर आपण या ठिकाणी बघू शकता की एक अतिशय लक्षवेधी लक्षवेधी असं त्यांनी या ठिकाणी एक दहन रचले गेले आहे. आपण या दृश्याच्या माध्यमातून जर बघाल तर या ठिकाणी आपल्याला दृश्याच्या माध्यमातून या ठिकाणी स्मशान घाट उभारला गेला आणि समोर जर बघितलं तर त्याच्यावरती सरळ सरळ दिलं गेलं की नॅशनल हायवे सोमा टोलवे प्रायोजित राहुड घाट मृत्यूची वाट स्मशान घाट. या घाटामध्ये नेहमी होत असलेल्या अपघातांसंदर्भात वेळोवेळी यांनी निवेदनं दिले. प्रत्येक वेळी त्यांना ज्या ज्या वेळेस अपघात या ठिकाणी घडले त्या त्यावेळेस त्यांच्यापर्यंत ह्या गोष्टी पोहोचवल्या गेल्या, परंतु कोणीही या ठिकाणी साधी त्या गोष्टीची दखल घेतली गेली नाही. आणि म्हणून आज ह्या लोकांना या ठिकाणी एक उपोषण करण्याची वेळ यांच्यावरती आली. आता खरं महत्व धरायला गेलं तर आता चांदवड आहे, पिंपळगाव आहे, नाशिकपर्यंत इथून लोक प्रवास करत असतात, शेतकरी आहेत, अनेक जण या ठिकाणून प्रवास करतात, परंतु त्यांना या राहुड घाटातून जाताना कुठेतरी मनात एक मोठी भीती दडलेली असते आणि त्या भीतीपोटी ते इथे या ठिकाणी प्रवास करायलाही घाबरत असतात. गेल्या अनेक दिवसापासून वारंवार या राहुड घाटामध्ये अपघात होतात, अनेकांचे शेकडो बळी या ठिकाणी गेलेले आहेत आणि याच माध्यमातून आज यांनी हा लक्षवेधी उपोषण या ठिकाणी त्यांनी सुरुवात केली आहे. बाजूला जर बघितलं तर एक मोठा वैकुंठ रथ या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे आणि थोड्या वेळात त्यांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी एक रुग्णवाहिकाही पोहोचते आहे आणि अतिशय छान असं लक्षवेधी या ठिकाणी आपल्याला सर्व उपोषण या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी अजूनही एक विषय आहे की बघितलं तर पूर्ण पोलीस प्रशासन या ठिकाणी पोहोचलेलं आहे. चांदवड असेल, देवळा असेल, मालेगाव असेल, हे तिघं पोलीस प्रशासन या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि ते या ठिकाणी चांगले छान पद्धतीने देखरेख या ठिकाणी करता आहेत. खरं तर हा महत्वाचा मुद्दा ग्रामस्थांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. आता या ठिकाणी जवळजवळ देवळा पोलीस असतील, चांदवड पोलीस स्टेशनचे वाघसाहेब असतील, मालेगावचे पोलीस आहेत, सर्वजण या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्याच माध्यमातून एक असा एक शासनाला जळजळीत इशारा या ठिकाणून दिला गेला. बाजूला सर्व साहित्य या ठिकाणी दिसत आहे आपल्याला. बाजूला तिथं घागर आहे, तिथं एक छोटासा याच्यामध्ये गौरी पेटवण्यात आलेल्या आहेत. नक्की हा संदर्भ जर म्हटलं तर एक खरोखर लक्षवेधी ठरतोय. बघूया आता ही तयारी चालू आहे, पुढं नक्की काय होतंय आपण अपडेट तुमच्यापर्यंत या संदर्भात पोहोचवत राहू. तोपर्यंत एस नाईन टीव्ही न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.